Attar Sugandh. कृ. द. दीक्षित यांच्या पुस्तकाचं क्रमशः अभिवाचन आपण ऐकणार आहोत. अभिवाचन केलं आहे अभिराम सराफ यांनी. Attar Sugandh.
आज आपण ऐकणार आहोत Balkrushna Charni Laksh Lago या लेखाचा तिसरा भाग. कीर्तनासाठी आम्ही पुण्या मुंबईहून कीर्तनकार शोधू लागलो. त्यावेळी कीर्तन लोकप्रियही होतं. मान्यता मिळालेला तो कलाविष्कार होता. तोवर आधी 20 मिनिटं, नंतर 30 मिनिटांचे कार्यक्रम होऊ लागले. मराठी कीर्तनकार आम्ही मिळवले. त्यापैकी बरेचसे माझ्या चांगल्याच परिचयाचे होते, पण नेहमी भेटी होत नसत. कीर्तन वर चौथ्या मजल्यावर स्टुडिओमध्ये, माझं ऑफिस खाली तिसऱ्या मजल्यावर. स्थानापन्न होऊन कऱ्हाडकर बुवा म्हणाले, कीर्तनाला येतो जातो, इथं श्रोते नाहीत, आरती नाही. म्हटलं राजवाड्यात येतो, पण राजाचं दर्शन नाही. देवडीवर हात ठेवून जावं तसं, म्हणून आज वेळात वेळ काढून आलो. म्हटलं आज भेटायचंच. परस्पर बिदागीवर नाही भागवून घ्यायचं. दक्षिणा पाण्यातून काढून स्वतः द्यावी असा आपला शिष्टाचार उगीच नाही. यजमानाचं तोंड तरी दिसतं. कऱ्हाडकर बुवा अस्खलित रसाळ वाणीनं बोलत होते. त्यांना थांबा कुठं म्हणावं हे सुद्धा सुचेना. अहो कसला राजा, कसली देवडी, इथले आमचे राजे तिकडच्या टोकाच्या खोलीत असतात, मी म्हणालो. बुवा काय ऐकतात? अहो निर्गुण ब्रह्म कुणाला दिसतं? आपल्याला सगुण देवाचीच रूपं दिसतात. तिकडचं ते तुमचं निर्गुण ब्रह्म तुमच्यासारख्या योग्यांनी पाहावं. आमचं ब्रह्म हेच, तुम्हीच. कऱ्हाडकर बुवांच्या प्रासादिक ओघावती वाणीला अटकाव करणारा मला वाटतं जन्माला आलाच नसावा. हास्य विनोद हा तर त्यांच्या बोलण्यातला स्थायी भाव. बरं ते असू द्या, काय काम आहे, आज्ञा काय? तुमच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला साथ वगैरे ठीक असते ना, की कसं? खरं सांगू का, मला तुम्हाला भेटायचं होतं एवढंच काम. मला काही कमी पडत नाही. तुम्ही असल्यावर कशाला काय अडचण? जाता जाता दिली काय कोपरखळी? आणि फालतू अडचणी तुमच्या पुढं कशाला? अहो देवापुढं गेलं तर घरी मीठ मिरची कमी पडते असं का सांगायला जायचं? भेटलो, बोललात, आनंद झाला.
तुम्हाला कीर्तनाची विशेष गोडी असं नेहमी ऐकतो. म्हटलं भेटावंच. आम्ही नाहीतरी म्हणतोच ना की कीर्तन रंगी रंगात देह भागो. थोडीशी अशीच एक दोन दृष्टांताची उजळणी झाली आणि खरोखरच काही न सांगता काही न मागता पण खदखदा हसून कराडकर बुवा निरोप घेऊन गेले. एक 5-10 मिनिटात बुवांनी आमच्या खोलीचा कब्जा घेतला होता. खोलीत आणखी मंडळी गोळा झाली होती. ती सुद्धा मनमोकळेपणानं हसत हसत सामील झाली. कीर्तनकार बहुरूपी, बहुढंगी, बहुरंगी असतो, बहुश्रुत असतो हे 5 मिनिटात प्रतीत झालं. बुवा निघून गेले. ते खोलीत समोर खुर्चीत बसले होते. तेव्हापासून माझं मन मागं मागं गिरक्या घेत घेत जात होतं. कीर्तन रंगात मी अगदी लहानपणापासूनच निमग्न होतो. बुवांची मूर्ती पुसट होऊन लहानपणी ऐकलेल्या पहिल्या कीर्तनकाराची पुसटशी अंधुकशी देहयष्टी डोळ्यासमोर तरळू लागली. त्या बुवांचं नाव आठवत नाही. जर असं नेहमीच्या संध्येच्या 24 नावांपेक्षा वेगळं होतं. परशुराम बुवा असावा असं वाटतं. होते वाईकडचे. आमच्या घरी भाटघरला येऊन उतरले. गवई, कीर्तनकार, वादक, पुराणिक या मंडळींना नेमकं आमचं घर सापडायचं. माझे आजोबा कुणाला तरी पंक्तीला घेतल्याशिवाय जेवत नसत. घरी नोकर चाकरांचा घोळ असल्यामुळं पै पाहुणा सहज सामावून जाई. भाटघरला आमच्या घरी गणपतीचं प्रस्थ फार. आजोबांना नाही नाही ते कार्यक्रम सुचायचे आणि व्हायचे. वडिलांनी मारुतीचं देऊळ बांधल्यामुळं मारुती संप्रदायातल्या पूजा अर्चा असत. त्यामुळं रविवारी घरी भजन होई. देवळात कीर्तन होत असत. परशुराम बुवा आले ते दिवस मार्गशीर्षाचे. भाटघरला आमच्या घराजवळच एक हौशी मंडळींचा क्लब होता. त्याला दत्त समाज म्हणत. एक लांबच लांब चाळ अधिकाऱ्यांच्या अनुमतीनं दत्त समाजाला मिळाली होती. आरती, एरवी गाणी, हौशी मंडळींचं सतारवादन वगैरे कार्यक्रमांची तिथं चहलपहल होत असे. मार्गशीर्षात दत्ताचा जन्मसोहळा मोठा जोरदार होई. बुवा अनायासे आलेच होते. त्यांचं कीर्तन ठरलं. मी त्यांच्या आसपास अडमडत राहिलो. बुवा दुपारची वाम कुक्षी उरकून आपल्या कीर्तनाच्या वह्या चाळत होते. अरे आवृत्ती करावी लागते, नाहीतर आठवत नाही. कुठला तरी श्लोक कुठंतरी आठवतो. मला सांगत होते बुवा, कीर्तनकार म्हणजे नाटक्याच की काय.
जेवण खाण आटोपून आम्ही निघालो. आजोबा, आई, वडील, भाऊ सर्वजण. दिवसभराचा बुवांचा पोशाख बदलला. लांब धुवट अंगरखा, उपरणं, रेशीम काठी, करवत काठी, पगडी, हातात झांजा, बरोबर एक त्यांची लहानशी पिशवी. बरीच गर्दी जमली होती. त्यावेळी बायका माणसांना तरी कीर्तन हाच एक विरंगुळा होता. सिनेमा तिथं नव्हताच. गाण्या बजावण्याच्या बैठकीला बायका माणसं येतच नसत. आयुष्यातल्या आनंदाचा एक मोठा ठेवा बायकांच्यापासून आपण दूर ठेवला होता. आता बायका मुली गाण्याच्या कार्यक्रमाला येतात तेव्हा खराच आनंद वाटतो. गाणं बघायला सुद्धा चांगलंच हवं. बुवानी आपल्या साथीदारांच्याकडे एकदा नीट पाहिलं. तबल्याला आमचे गुरुजी बाबूराव गुरव होते. ते पखवाजही वाजवत. पेटीला तिथलाच एक हौशी सरकारी अधिकारी, मागं झांजेलाही तिथलाच एक तरुण गवई. बुवांचा आवाज जरा ढालच. त्यांनी गाणं म्हटलेलं होतं, पण अस्सल हरिदासी ढंगाचं गाणं. मात्र अंगी रोम रोमी भक्ती आणि कीर्तन रक्ती भिनल्यामुळं आवाजात संत तुकडोजी महाराजांसारखा आवेश असे. गाणं फार नसूनही गाणं रंगे हे मात्र खरं. बुवानी दत्त महाराजांना नमस्कार केला, आसनाला नमस्कार केला आणि खड्या आवाजात सुरुवात केली. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो, कीर्तन रंगी रंगात देह भागो. तबल्याचा डौलदार ठेका आणि बुवांची झांज यांची संगत सुरू झाली. आज आपण ऐकला बाळकृष्ण चरणी लक्ष लागो या लेखाचा तिसरा भाग. या भागाची सांगता गायिका मीनाक्षी यांनी गायलेल्या ब्रह्मचारी चित्रपटातल्या गाण्यानं करूया.
आत्ताच आपण Attar Sugandh या कृ. द. दीक्षित यांच्या पुस्तकाचं क्रमशः अभिवाचन ऐकलं. अभिवाचन केलं अभिराम सराफ यांनी. ही आकाशवाणीच्या सोलापूर केंद्राची निर्मिती आहे.